नमस्कार, Marathi update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचा हार्दिक स्वागत करतो. तर B Ed C E T अंतर्गत अनेक कॅन्डिडेट प्रतीक्षेत होते. चोवीस तारखेपासून परीक्षा सुरू होणार आहे, परंतु अद्याप हॉल तिकीट आले नव्हते. अशा सर्व कॅन्डिडेटसाठी आनंदाची बातमी, फायनली प्रतीक्षा संपलेली आहे. बी एडचे हॉल तिकीट तुमच्या लॉग इनमध्ये उपलब्ध होण्यास सुरुवात झालेली आहे. तर यासाठी सर्वप्रथम आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे आल्यानंतर सर्वप्रथम तुमचा लॉग इन I D आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि त्यानंतर येथे ॲडमिट कार्ड या टॅबवरती क्लिक करून तुम्हाला तुमचं हॉल तिकीट आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हॉल तिकीटवरची संपूर्ण माहिती पाहून घ्यायची आहे, सगळ्या इन्स्ट्रक्शन पाहून घ्यायचे आहेत, हॉल तिकीटची कलर प्रिंट काढायची आहे आणि तुम्हाला या हॉल तिकीटवरती ज्या ठिकाणी सेंटर दिलेला आहे त्या ठिकाणी एक तास अगोदर उपस्थित राहायचं आहे. तर अशा प्रकारे सर्व कॅन्डिडेट आहेत यांची प्रतीक्षा संपलेली आहे. बी एडचे हॉल तिकीट तुमच्या लॉग इनमध्ये उपलब्ध होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. M H T C E T संदर्भात कॉलेज ॲडमिशनपर्यंत खात्रीशीर माहिती आणि मदत मिळवण्यासाठी आपल्या Marathi update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.